ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या हातातील योगदंडाची पूजा शुक्रवार पेठेतील कैलासवासी रामचंद्रप्पा शेटे यांच्या वाड्यात ॲडव्होकेट रितेश थोबडे यांच्या हस्ते विधिवत करण्यात आली. योगदंडाच्या पूजनाने सिद्धरामेश्वर महाराज अक्षदा सोहळ्यातील धार्मिक विधींना प्रारंभ झाला आहे. यंदा योगदंड पूजनात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. शेटेवाड्याच्या प्रवेशद्वाराला रंगीबेरंगी झेंडूच्या फुलांची सजावट करण्यात आली होती. अक्षता सोहळ्याच्या वधूवरांना पाहुण्याच्या घरी बोलावून जेवू घालण्याची प्रथा आहे. ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराजांनी साडेनऊशे वर्षांपूर्वी कैलासवासी रामचंद्रप्पा शेटे यांच्या वाड्यात येऊन जेवण केले होते. तीच परंपरा कायम ठेवून सिद्धरामेश्वर महाराजांच्या हातातील योगदंड कसब्यातील शेटे यांच्या वाड्यात आणून केळीच्या पानात पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून पूजा केली जाते. शुक्रवारी दुपारी साडेबारा वाजता मानकरी सिद्धेश्वर कंठीकर यांनी कसब्यातील हिरे हब्बू यांच्या वाड्यातून सिद्धरामेश्वरांच्या हातातील योगदंड कैलासवासी रामचंद्रप्पा शेटे यांच्या वाड्यात घेऊन आले. त्यानंतर मानकरी वाड्यात आल्यानंतर योगदंड चौरंग योगदंड चौरंग पाटावर ठेवून कुमकुम फुले वाहून संबळाच्या निनादात विधिवत पूजा करण्यात आली. कैलासवासी शेटे यांचे वारसदार ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांचे चिरंजीव रितेश थोबडे यांनी मानकरी सागर हिरे हब्बू व हब्बू यांची पाद्यपूजा केली. योगदंडास केळीच्या पानामध्ये पुरणपोळीचा नैवेद्य दाखविण्यात आला. ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांना एकोणीसशे सत्त्याऐंशी पासून सिद्धेश्वर महाराजांच्या हातातील योगदंडाची पूजा करण्याचा मान आहे. जानेवारी दोन हजार बारामध्ये पंचवीस वर्षे पूर्ण झाल्याबद्दल आपला वारसा चिरंजीव ॲडव्होकेट रितेश थोबडे यांच्याकडे सोपविले. गेल्या दहा वर्षांपासून ॲडव्होकेट रितेश थोबडे यांच्या हस्ते गेल्या दहा वर्षांपासून ॲडव्होकेट रितेश थोबडे यांच्या हस्ते योगदंडाची पूजा होते.
श्री सिद्धरामेश्वर महाराज की जय. आज इथे शेटेवाड्यात आपण सर्व जमलो आहोत. आजचं महत्त्व थोडक्यात सांगतो, म्हणजे यात्रेच्याबद्दल सर्वांना माहिती आहे की आपण या यात्रेमध्ये कुंभार कन्या आणि सिद्धरामेश्वर महाराजांच्या योगदंडाचा विवाह हा आपण साजरा करतो. आणि विवाहाच्या आधी नवरदेवाला केळवणाचा जो कार्यक्रम असतो तो कार्यक्रम आज आपण इथे शेटेवाड्यामध्ये महाराजांचा योगदंड त्यांचा प्रतीक म्हणून इथे हिरेअब्बू कुटुंब घेऊन येतात. त्यांची योगदंडाची पूजा करून त्यानंतर हिरेअब्बूंची पाद्यपूजा करून होम पूजा करून आपण प्रसाद महाप्रसाद या सगळ्यांसाठी आपण आयोजित करतो. ही अशी आख्यायिका आहे की आठशे वर्षापूर्वी सिद्धरामेश्वर महाराज समक्ष या वाड्यात येऊन त्यांनी या प्रसादाचा आस्वाद घेतला होता आणि त्यानंतर तेव्हापासून ही पर परंपरा इथे चालू आहे. आमचे पूर्वज रामचंद्रप्पा शेटे, त्यानंतर माझे आजोबा कैलासवासी शिवशंकर थोबडे, त्यानंतर माझे वडील मिलिंद थोबडे आणि आता मी ॲडव्होकेट रितेश थोबडे आमच्या हातून ही सेवा महाराजांची घडती आहे. त्याबद्दल स्वतःला खूप भाग्यवान समजतो व आणि महाराजांचरणी यावर्षी प्रार्थना अशी रह करतोय, H M P V virus जो आपण पाहतोय सगळीकडे आता उद्रेक होतोय त्याचा त्याचा कोरोना काळात जसं महाराजांनी आपल्याला आशीर्वाद देऊन सोलापूरकरांना प्रोटेक्ट केला होतं, तशा प्रकारे महाराजांचा आशीर्वाद सर्वांना लाभो आणि इथे उद्रेक असा जास्त होऊ नये अशी मी प्रार्थना करतो. त्याचबरोबर सोलापूरकरांना आवाहन करतो की यात्रेमध्ये सर्वांनी आपल्या आपल्या परीने पूर्णतः सहभागी होऊन महाराजांचे आशीर्वाद घ्यावे. सोलापूरकरांना महाराजांचा नेहमीच आशीर्वाद लाभलेला आहे, असाच पुढे आशीर्वाद लाभत राहो अशी महाराजांचरणी प्रार्थना.